नमस्कार, santosh surve, माझ्या श्रीसेवा @myMarathi या चॅनलवर आपलं स्वागत. मी अत्यंत घाईने, तातडीने हा व्हिडिओ बनवला आहे. अस्वस्थ झालो एका बातमीने. सकाळी एक बातमी ऐकली न्यूज चॅनलवर की आज 31 DEC.ला साधारणतः सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत दारूचे बार, पब हे सगळे चालू राहण्याला फ्री परमिशन दिलेली आहे. मायबाप सरकारने ही परमिशन देताना काय विचार केला आहे देवाला माहीत. आज असंख्य संसार आपल्या महाराष्ट्रातले म्हणजे अशिक्षित आहेत, खायला दोन वेळचं मिळत नाही अशा स्थितीत आहेत, पण दारूने व्यसनाधीन झालेली अशी अनेक कुटुंब आहेत ज्याच्यामुळे एक घर करता पुरुष व्यसनाधीन झाला. अशा असंख्य गोरगरीब चाळीमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये, गावाकडे खेड्यामध्ये राहणारी या सगळ्यांच्याकडे आज अन्न दोन वेळचं खायला अवस्था बिकट असताना ह्या दारूचं परमिशन पूर्ण दिवस सकाळपर्यंत उजेडेपर्यंत पहाटे 5 वाजेपर्यंत देण्यात काय हाशील आहे? खूप वाईट वाटलं या गोष्टीचं. हा विचार योग्य नाही आहे. आपल्या तरुण पिढीला उलट म्हणजे फ्री पास मिळाला एक प्रकारे. जे नाही पिणारे त्यांना पण जबरदस्तीने ह्या पार्ट्यांच्या निमित्ताने, 31stच्या निमित्ताने लोक हे करतात, आकर्षित करतात. पिणाऱ्यांच्या बरोबर फक्त जस्ट एन्जॉय करायला जायचं आहे. रात्री 31stचं एन्जॉयमेंट करण्याच्या नादामध्ये कुठल्या कोल्ड्रिंकमध्ये ते दारू मिक्स करून देतात आणि मग त्यांना पण त्याची चटक लावतात. आणि असे असंख्य उदाहरणं आहेत. आज याच 31stला हा जो काय फ्री पास दिलेला आहे 5 वाजेपर्यंत, अगोदरच लाखो केसेस खितपत पडलेल्या आहेत. एका 31stच्या निमित्ताने किती हजार केसेस, किती हजार गुन्हे होऊ शकतात दारूच्या आहारी गेलेल्या. मग असंख्य ते अपघात असोत, असंख्य काय छेडछाड असोत, मानहानी असो, अनेक प्रकार. आपल्या पोलीस बांधवांना पण त्यांचे कुटुंब आहेत, त्यांना पण एन्जॉय करण्याचा काही अधिकार आहे ना. हां, हॉटेल आहेत, प्रवासाची दळणवळणाची रेल्वे असो, साधनं आहेत, ती आपण चालू ठेवताय, ओके.
कारण आपल्या बहुतांशी मंडळींना इकडे तिकडे नातेवाईकांकडे जाण्यात, वेळ उशिराने येण्यात होतो गैरसोय. त्या दृष्टीने हे प्रवासाची साधनं चालू ठेवण्यात काही गैर नाही, उत्तम आहे. पण दारूच्या बारना वगैरे फुल सकाळपर्यंत हे करण्यास याच्यातनं काय साध्य होत आहे? आज महाराष्ट्रात आपण सुसंस्कृत महाराष्ट्रीयन म्हणतो आपण, आपल्या वारसा संस्कृती आहे आपली, आणि या संस्कृतीचा आपल्याला विसर पडावा. छत्रपती शिवरायांना, छत्रपती संभाजीराजांना हे असा कारभार आवडला असता का? केवळ ते मतदार आकर्षित व्हावे त्यासाठी हे प्रयोजन आहे का? फेवरमध्ये राहावे ही अपेक्षा नाही आहे. सुजाण आणि सुसंस्कृत महाराष्ट्राची ही आपली परंपरा आहे, इथल्या नागरिकांची ही अपेक्षा नाही आहे. याच्यातनं असंख्य अनन्वित गुन्हे होतात, गुन्हे झालेले आहेत. दारूच्या आहारी गेल्यानंतर दारुड्या नवरा एक, अशा झोपडपट्ट्यांमध्ये अनेक उदाहरणं बघितलेली आहेत. आपल्या पोराबाळांच्या रेशन पाण्यासाठी लपवून ठेवलेले डब्यांमध्ये वगैरे पैसे ते अशा दिवसांमध्ये एन्जॉय करण्यासाठी ते तिला वेळेला हाणामाऱ्या करून तिला ढकलून देऊन ते पैसे ओरबाडून दिले जातात. आणि अशा प्रकारे दारूच्या आहारी गेलेले लोक किती उद्ध्वस्त कुटुंब झालेत आपण बघतोय. असंख्य आया बहिणींना रडत विवळत बघतोय की हा एक कर्ता पुरुष दारूच्या आहारी गेला आणि मग लिव्हर पिकलं, फुकलं, फुगलं, फुटलं, असे पिकलेले फणस अनेक बघतो आपण. आणि त्यामध्ये अजून काही वाढ करायची आहे का? तरुणाईला त्याच्यामध्येच बुडवायची आहे का? महाराष्ट्राचा आपल्याला तरुण पिढी आधारस्तंभ आहे आणि त्यांनाच प्रोत्साहित करतोय आपण एक प्रकारे त्या दारूच्या फ्री परमिशनने. आता पहा कसा आहे संदेश जातोय. मायबाप सरकारनेच पहाटे 5 पर्यंत फ्री पास दिलेला आहे. मग दारूच्या बार असत नाही तर पब असो, आणखीन काय. मग आई वडील विरोध करायला गेले पाल्यांना, मुलांना, मुली पण त्याबरोबर, आम्ही पण एन्जॉय करणार, आम्ही का नाही जायचं? तुम्ही काय स्वतःला जास्त शहाणे समजता का? पालकांना अगदी हेटाळून बोलतात मग, कारण हा फ्री पास मिळाला आहे, मायबाप सरकारने परमिशन दिले, त्यांना कळत नाही का? त्यांनी परमिशन दिले, तुम्ही कशाला विरोध करता आम्हाला? आम्हाला काही कळत नाही का? आम्ही आता मोठे झाले आहोत, मोठे झाले आहोत, पण तेवढे चार म्हणतात ना, चार बाजूनी चार अंगाने कशी मंडळी अवतीभोवती असतात, कसे विश्वासघात करणारे, फसवणारे लोक असतात. रावणाची लंका म्हणतात मुंबईला.
ह्या अशा आमिष दाखवून फसवणारे अनेक भेटतात. अनेक मुलींचे जीवन उद्ध्वस्त होतात. काही ना काही निमित्ताने प्रोग्रामने अशा रात्री अपरात्री त्या बाहेर पडल्यानंतर अनुचित प्रकार झालेले आहेत मुंबईमध्ये विशेषतः. पोलीस दल किती संरक्षण करणार, किती काही करणार, ह्या येणाऱ्या जाणाऱ्यांना, प्रवास करणाऱ्यांना, रहदारीवर आणखीन काही ट्रॅफिक आहे, या सगळ्यांवर नियोजन करता करता नाकी नऊ येतात. आणि अशा ह्या केसेस ह्या दारूमुळे वाढणार असतील तर त्यांच्या जीवावर, त्यांच्या आयुष्यावर किती ताण पडतो, त्यांचा कोणी विचार करेल का? फक्त लोकांना चांगलं वाटावं, एक ठराविक लोकांना जे व्यसनाधीन आहेत, याच्यासाठी हा निर्णय घ्यायचा का? भविष्यात त्या तरुण पिढीला विचार नाही का करायचा? हे कुठेतरी अत्यंत धक्कादायक आणि चुकीचं आहे. हां, रात्री अपरात्री उशीर येतात, 2 वाजेपर्यंत काय एन्जॉयमेंट करायचं करा, बस. त्याचा दुष्परिणाम काय होत आहे? ध्वनी प्रदूषण होत आहे. रात्री अपरात्रीपर्यंत जोरजोरात ते सगळे डीजे वगैरे आणि त्याचा म्हातारे कोतारे झोपलेले असतात मंडळी, त्यांना त्रास किती होईल, आजारी पेशंट किती असतील, त्यांना त्रास काय त्याचा होईल, काही विचार करायचा नाही. तर ह्या पद्धतीने हे सगळं जे काही आदेश दिलेले आहेत किंवा ही परवानगी दिलेली आहे ही चुकीची आहे, ही अपेक्षा नव्हती. आणि हे जे अनुचित प्रकार आत्ता सध्या होत आहेत, चिमुरड्यांवर अत्याचार, हे कशातनं होत आहे? सज्जन सुसंस्कृत ही मंडळी करतील का? हे अशाच व्यसनाधीन आहारी गेलेल्या तामसी लोकांच्यामुळे हे आजार हे होतात. आणि त्याच गोष्टीला प्रमोशन द्यायचं, त्याच गोष्टीला आणखीन फुल परमिशन, फ्री पास द्यायचा. असं कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आम्ही शिवरायांचे मावळे, शिवरायांचे पाईक म्हणतो आम्ही. शिवरायांनाही आवडलं असतं का? शिवरायांनी ही परमिशन दिली असती का? आणि विशेषतः म्हणजे काही प्रत्येक डिपार्टमेंट असतात जे विशेषतः ही जबाबदारी पाळणारी सांस्कृतिक खातं, हे काय खातं? सांस्कृतिक खात्याचं कुठेतरी काही दिसतोय का इथे? त्यांनी का नाही नेतृत्वांना हे केलं की नाही असं बाबा एवढं चालणार, चुकीचा संदेश जातोय लोकांना. या गोष्टीचं गांभीर्याने विचार होऊन तातडीने कोणापर्यंत मायबाप सरकारपर्यंत ही मेसेज जावा अशी तळमळ कळकळ वाटते. म्हणून हा प्रपंच केला की कुठून तरी लोकांचा संदेश तिथपर्यंत जावा की हे चुकीचं आहे. कलियुग आहे, एवढ्या तेवढ्या ह्या गोष्टी ज्या काय अगदी हवालदिल होऊन लोक धक्कादायक घटना घडतायत समोर अवतीभोवती, हे बघतोय आपण. याच्यात अजून भर पडायची आहे का? कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? हे लोक म्हणतात ते हे अशा कारणास्तव.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं बारकाईने लक्षात घेतलं तर ह्या खूप घातक गोष्टी आहेत. तरुण पिढीला आपण काय संदेश देतो याच्यातनं, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून हे प्रत्येकाने आपल्याला आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आपल्या मुलाबाळांना आपण खरोखरीने हे करतो की असं वागायचं, अशा चांगल्या सुसंस्कृत राहण्यासाठी ह्या चांगल्या गोष्टींचं सोबत घ्यायचं, पण हे नेमकं आपलं उलट चाललं आहे. आपल्या अवतीभोवतीच असं वातावरण दाखवलं जातं की हे खरं आहे, हे सेलिब्रिटीज गुटख्याच्या आणि त्या चैनी खैनी वगैरेचे ॲडव्हर्टाईज करणार, मद्यपदार्थांच्या ॲडव्हर्टाईज करणार आणि मग तेच लोक मुलं अनुकरण करायला बघतात, हेच आमचे आयडॉल आहेत ना. तर कृपया सरकारने, सांस्कृतिक खात्याने विशेष लक्ष देऊन हे थांबवावं, मर्यादा आणावी त्या एन्जॉयमेंटला आणि त्या दारूला. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा जेव्हा हे असे प्रकार होतात ना, तेव्हा तेव्हा एकच नाव आणि डोळ्यासमोर चेहरा येतो, तो म्हणजे आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा. आणि त्यांच्या पश्चात आता जी आशा अपेक्षा आहे ती राजसाहेब ठाकरेंच्या कडून. ते त्यांनी हे होऊन नसतं दिलं एवढं महाराष्ट्राची वाताहत. कृपा करून आपल्या आपल्या मुलांना पालकांनी जे काय आहे ते आपल्याला चांगल्यात चांगलं कंट्रोलमध्ये राहतील अशा पद्धतीने घरातलं वातावरण ठेवावं. आणि दारूचे काय दुष्परिणाम होत आहेत, दारूने किती संसार उद्ध्वस्त झाले आणि किती कुटुंबाची वाताहत झाली, याचं त्यांना उदाहरणं सांगावीत, दाखवावीत. आणि मायबाप सरकारनं हात जोडून विनंती आहे की ही परवानगी जी आहे ती कमी करून 2 वाजेपर्यंत तरी केली तर फार बरं होईल, जेणेकरून आता सकाळ म्हणजे नवीन वर्ष उजाडणार, त्याची सकाळ कधी होणार? दुपारी 1 वाजता. ते पण डोकं जड झालेलं असेल आणि तेव्हा मग पुन्हा ते डोकं शांत करायचं तर पुन्हा एक पेग घ्या. हे काय सोल्युशन आहे का? आणि हे चुकीचं सगळं आहे. त्याला कुठे थिल्लरपणाला थारा देता कामा नये, कारण हे सगळे अस्वस्थ अस्थिरता आलेली आहे ना, आणि ती अस्थिरता अजून वाढू नये. आणि ते मग भविष्य ज्योतिष भविष्याने सांगितलेत ना, हे नेतृत्वाला काहीतरी अस्थिरता ह्या अशा पद्धतीने येऊ शकते, ती ही कारणं आहेत. अशामुळे काय पुढे प्रसंग उद्भवेल आणि कशा प्रकारे स्थैर्य गमावून बसू नाही कळणार. कलियुग आहे म्हणतात, पण ते कलियुगामध्ये परमेश्वराच्या सहनशक्तीचा आणि शिवरायांनी आणि जे काय मावळ्यांनी त्यांच्या आपल्या महाराष्ट्र घडवण्यासाठी त्याग केला आहे, त्यांच्या त्यागाला अव्हेरून नाही पुढे प्रगती करता येणार. इथेच थांबतो. कृपया या दिवसात अनुचित प्रकार होणार नाही त्याची प्रत्येकाने आपण काळजी घेऊया. धन्यवाद.